खुश करा चौथा नंबर आहे आणि गावदेव प्रसाद कुमार अनुराग गणेश भंडारी चिंचवली व सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले फक्त बैलर उजवी पाच बादल्या दोन गोंडे विजयत यांना मला जोर मध्ये लवकरात लवकर जोर द्या. तसे नववा नवी आहे ज्या झोटिंग प्रसन्न नेहा शमशाद दलवी देवरूप भिवंडी फक्त बैलुरी सरोजी पाच बादल्या एक मेंढा एक गोंडा बिजत यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे. तसेच दहावा नवी झाला आणि गावदेव प्रसन्न हनुमान प्रसन्न लाडू ग्रुप भरवल ममदापूर फक्त बैलुरी सर डावी दोन बादल्या एक गोंडा बिजत यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे लवकरात लवकर जोर द्या. तसे अकरा नवी झाला श्री कालभैरव प्रसन्न आनंद प्रदीप केनी स्वामिनी विशाल केनी चिंचपाडा पनवेल साहेब डावी दोन बादल्या अर्धा गोंडाची सहा हजार बरोबर रक्कम स्वतःची पाहिलं पाहिजे यांना लवकरात लवकर जोर. तेरावा नवी झाला सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे सैल उजवी पाच बादल्या दीड गोंडा बिजत यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे लवकरात लवकर जोर द्या.
तर मित्रांनो, भरपूर अ, सारी बैलं तुम्ही बघितली असतील आता व्हिडिओ पाहिलेत भरपूर जणांच्या चॅनलवर. मी खूप उशिरात आलो, तर आज चला नवीन काहीतरी करूया बरं. आपले अ, बिंजोरचे बुलंद आवाज आपले फुलोरे मामा आज कोण कोण बिंजोरला आहे त्यांच्या एक अ, चांगल्या एक आवाजाने आपण ऐकलेलं आहे आणि आजच्या मैदानाची तुम्हाला अपडेट मी देत राहील. अ, भरपूर सारी बैलं आल्यात, भरपूर साऱ्या गाड्या जमल्यात, गाड्या पळायला गेल्यात. तर अ, संध्याकाळपर्यंत आपल्या मुलाखती येतील.